Satara यातील पर्यटन स्थळांवर जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. धबधब्यावरील होणाऱ्या अपघातांमुळे प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे कास रस्त्यांवर ठोसेघर धबधबा रस्त्यावर पोलिसांकडून तपासणी केली जाते. हुल्लडबाज पर्यटकांना धबधब्यावर जाण्यापूर्वीच रोखण्यासाठी इथं पोलिसांकडून गाड्यांची देखील तपासणी करण्यात येते. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
Satara जिल्ह्यात गेल्या तीन चार दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळेच रेड अलर्ट Satara जिल्ह्याला देण्यात आलाय आणि Satara यातली जी पर्यटन स्थळ आहे त्याच्यावर देखील त्याला त्या ठिकाणी जाण्याला देखील बंदी घालण्यात आलेली आहे. आता मी आहे यवतेश्वर घाटामध्ये आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रत्येक गाडीची पाहणी केली जाते किंवा माहिती घेतली जाते. जर यांचं काही हॉटेलला बुकिंग असेल पुढच्या बाजूला तरच त्या व्यक्तींना पुढे सोडलं जात आहे. मात्र जर हुल्लडबाज कोण पर्यटक या वाहतूक करत असतील किंवा या दिशेने येत असतील तर त्यांना याच ठिकाणी अडवलं जातं आणि पुन्हा माघारी पाठवलं जातंय. जर वाहनाचं बुकिंग असेल कोणत्या तरी हॉटेलला किंवा ते जेवायला चालले असतील तर त्याबाबतची पहिल्यांदा चौकशी केली जाते, त्याची माहिती घेतली जाते आणि मगच त्या वाहनांना पुढे सोडलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, यवतेश्वर, Satara.
Zee चोवीस तास.